जनतेच्या मनात नाव एकच, श्री बसवराज पाटील साहेब. होय मंडळी, जत तालुक्यात जेव्हा विकास, नेतृत्व आणि प्रामाणिक कामाची चर्चा होते, तेव्हा सर्वप्रथम नाव घेतलं जातं माननीय श्री बसवराज पाटील साहेबांचं. एकुंडी ग्रामपंचायतीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच तसंच जत तालुका सरपंच परिषदेचे यशस्वी अध्यक्ष, जनतेचा विश्वास जिंकलेले आणि प्रत्येकाच्या मनात घर करून बसलेले नेते. शेतकरी हित, जनतेची सेवा आणि गावागावांचा विकास हीच त्यांची ओळख, हीच त्यांची ध्येयवेड. माजी मंत्री आमदार डॉक्टर विनयराव कोरे साहेबांचे निष्ठावान कार्यकर्ते, जनसुराज्य शक्ती पक्षाचे संभाव्य उमेदवार श्री बसवराज पाटील साहेब. बेळूर गणातील बेळूर, वज्रवाड, खिलारवाडी, एकुंडी आणि साळमळगेवाडी प्रत्येक गावाचा सर्वांगीण विकास हेच ध्येय. संस्कार, संकल्प, सिद्धी. जनतेच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा सज्ज विकासाच्या वाटचालीसाठी, जनतेच्या विश्वासासाठी माननीय श्री बसवराज पाटील साहेब, तुमचा उमेदवार, तुमचा आवाज.